Ready, start. महोदय, राज्यामधील वाढत्या बेकारीच्या आणि विशेषतः सुशिक्षित बेकारीच्या प्रश्नाकडे आपले लक्ष वेधण्यासाठी मी हे पत्र आपणास लिहिण्याचा प्रपंच करीत आहे. या पत्राद्वारे मी जे विचार आपल्यापुढे ठेवणार आहे त्यांचा आपल्या विभागाच्या संदर्भात आपण विशेष विचार कराल अशी मला आशा आहे. बेकारीची पुष्कळ रूपे आहेत. या राज्यात काही लोक असे आहेत की जे वर्षाचे बाराही महिने बेकार असतात आणि काही लोक असे आहेत की ज्यांना वर्षातून काही महिने रोजगार मिळू शकतो. पहिल्या वर्गातील लोकांना पूर्णतः बेकार मानावे लागेल आणि दुसऱ्या वर्गातील लोकांना अधिकार अर्धबेकार असे संबोधिता येईल. बेकारी, गरिबी आणि विषमता या तीनही समस्या वस्तुतः एक दुसऱ्याशी संबंधित आहेत आणि त्यांच्यापैकी कोणतीही एक समस्या थोड्याबहुत प्रमाणात जरी सुटली तरी अन्य दोन समस्या सोडविण्याच्या बाबतीत पुष्कळशी मदत मिळू शकते. सुशिक्षित बेकारांचा प्रश्न भारताच्या संदर्भात संपूर्णतः बेकार असणाऱ्यांच्या प्रश्नाशी निगडीत आहे. तरीही सुशिक्षित बेकारांचा प्रश्न सोडविण्यासाठी केल्या जाणाऱ्या उपायामध्ये एका बाजूला योजनाबद्ध सरकारी कार्यरीती व तीवर होत असलेला अंमल आणि दुसऱ्या बाजूला सामाजिक जबाबदारीच्या जाणीवेची जागृती या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. योजनाबद्ध विकास करण्याच्या दृष्टीने हे आवश्यक आहे की संपूर्ण देशाच्या भावी विकास योजनांच्या अंतर्गत विभिन्न संघटित क्षेत्रात, सरकारी तथा गैरसरकारी क्षेत्रात आगामी वर्षामध्ये किती शिक्षित धर्मशक्तीची आवश्यकता निर्माण होईल हे निश्चित अंदाजित केले जावे. सध्या अवस्था अशी आहे की अनेक विद्यार्थी कला अथवा विज्ञान या क्षेत्रातील पदवी मिळवितात आणि त्यांना काम द्यावे लागते. दुसऱ्या बाजूला विशेष तांत्रिक ज्ञान घेतलेल्या कर्मचाऱ्यांची आवश्यकता असतानाही ते पुरेशा प्रमाणात उपलब्ध होत नाहीत. या सर्व गोष्टी डोळ्यापुढे ठेवून आपण आपल्या विभागापुरती ही माहिती संकलित करून तातडीने पाठवावी अशी आपल्याला विनंती आहे. आपला.